कळसाच्या निमित्तानं या दोन चार सगळ्या गावच्या बायलेकीकडे आम्ही जाणार आहोत. बरं का, सगळ्यांनी आपापल्या बायलेकीला सूचना देऊन ठेवा. सगळ्या बायलेकीचा हातभार आमच्या मंदिराला लागावं अशी एक संकल्पना मनामध्ये आहे. आणि मात्र इथं पुन्हा थोडंसं पुढचं बांधकाम आणि मात्र हे कंपाऊंड आणि पुढे गेट हे सगळे कामं झाल्याच्यानंतर भगवान पंढरीनाथ परमात्मा आपल्या दरबारामध्ये येतील आणि मात्र तुम्हाला सगळ्याला तुमच्या डोळ्याचं पारणं फेटेल आणि हे फेडावं असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या उद्देशाने हे तुमचे आमचे जे संबंध आहेत, ऋणानुबंध कोण्यातरी जन्मातले एक विशेष ऋणानुबंध असल्याशिवाय माणूस महाराज कोणी कोणाला मदत करू शकत नाही. आणि म्हणजे आणखी एक मोठी कल्पना आपल्या समोर आहे. इथं बरेच लोक विचारतात, बाबा रजिस्ट्रेशन केलेलं आहे का मालकी आहे? आणि इथलं रजिस्ट्रेशन केलेलं नाही. आणि मात्र सगळ्याला घेऊन इथलं आज तुम्ही बी आहोत, आम्ही बी आहोत, उद्या तुम्ही बी नाही, आम्ही बी नाही, पण मात्र ही जागा आणि हे मंदिर हजारो वर्षे टिकून राहणारी वस्तू आहे. आणि आपल्याला इथली कुठली काही अपेक्षा नाही, फक्त सगळ्याला आनंद प्राप्त व्हावा एवढ्या उद्देशानं हा कार्यक्रम घडवून आणला. आणि म्हणजे भगवंताची स्थापना करायची आहे. आणि तुमचे खूप आमच्यावरती लाख लाख उपकार आहेत. असंच कायमस्वरूपी प्रेम टिकून राहावं. आणि मात्र असं मी सर्वांना तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करता करताना एक कोणाकडे कारभार दिला असताना थोडी चुका होतात. स्वतः सूत्रसंचालन इथलं माझ्याकडेच आहे. आणि तुम्ही काय करता समजूनच घेता सगळे, मी काय म्हणलेले समजूनच घेता, मी काय म्हणले समजूनच घेता. आणि तुम्ही समजून घेतल्यामुळं मी सगळ्या समाजाचा शतशः ऋणी आहे. आणि सगळ्यांनी हे सगळं आपल्या डोळ्याच्या समोर ठेवून आणि मात्र भगवंताला लवकरात लवकर आपल्या या आश्रमामध्ये स्थानपन्न करावं अशी जीवनामधली अपेक्षा आहे. आणि परमार्थाला सहकार्य केल्याच्या नंतर लाभ, आमच्या मुलाचं एक बचत गट आहे, ते सगळे मिळून इथं पंगत केले. आणि दुसऱ्या दिवशीच आमच्या मुलाला भुसावळचं प्रमोशनचं ऑर्डर आलं. तुम्हाला सांगतो, आता त्यांना आज तिकडे गेले, 25,000चा मुलगा 60-70 हजारला जातो.
आपल्याला काही भगवंतानं कमी ठेवत नाही, आपण त्याच्यावर विश्वास ठेवून कामाला लागलं पाहिजे. असं सर्व मंडळीला एक कळकळीची सूचना आहे. सगळ्यांनी तुम्ही मदत केलात आणि मात्र कार्यक्रम भरून निघालेला आहे. आणि मात्र सुंदर असं सुटेबल येणारा माणूस म्हणतो, महाराज किती सुंदर कार्यक्रम, किती सुंदर कार्यक्रम. मी मला स्वतःला अजिबात असं किंचितसुद्धा अभिमान, मी बाबा हे आपलं काही नाही, करायचं काम माझं आहे, सहकार्य काम तुमचं आहे, लाभ सगळ्याला तुम्हाला आम्हाला घ्यायचा आहे. आणि हे लाभ घेऊन भगवंताला एक प्रार्थना करायचं की देवा आमच्या हातून काहीतरी चांगलं करून घे, असं दादासाहेबाला आपण विनंती करू. कीर्तन संपलेलं आहे. आता लगेच एक तुकोबारायचं भजन राहिलेलं आहे. सर्वांना एकदा प्रेमानं कडकडून टाळी वाजवून भजन करायचं आणि आरती झाल्याच्या नंतर लगेच महाप्रसाद आहे तुम्ही, आणि सगळ्यांनी महाप्रसादाला लगेच महाप्रसाद घेऊन जावं. थोडा वेळ झाला आहे बोलत बोलत बोलण्याच्या ओघामध्ये, म्हणजे काही सगळे आता भुकेचीच वेळ झाली. खरं म्हणजे आपला कार्यक्रम एकला संपायला पाहिजे होतं. आता इथं सगळं हे सगळं सावरासावरी करून रानातलं काम आहे, सगळे भांडे कोंडे सगळे साफसफाई करून जिथल्या तिथं ज्याचं सामान त्याला सुखरूप करून आपल्याला मोकळं व्हायचं आहे. आणि सगळ्यांनी एकदा वरती हात करून, आणि मी एक बोलण्याच्या ओघामध्ये विसरलो, आम्हाला गाथा पारायणला सहकार्य करणे आमचे धोंडीबा महाराज धाकटे गुळकर तिथे थांबलेत बघा. ते माणूस सामान्य नाही, त्यांच्या घरी दोन कर्मचारी आहेत, लक्षात ठेवा. आम्ही जेव्हा जेव्हा हाक मारता त्यावेळेस मात्र ते आमच्याबरोबर उपस्थित असतात. असं सगळ्या मंडळीचं आणि मी अभिनंदन करतो. कीर्तन संपलेलं आहे. सर्वांनी एकदा वरती हात करून तुकोबारायचं भजन करू. शेवटची चाल होईल, मग शेवीला पुन्हा विराम देऊ. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम।
एक आपली अशी सूचना आहे की आपल्याला जे हे सगळी ही व्यवस्था केलेली आहे, बोलणारे कीर्तनकार आवाज बसलेले असलं तरी आवाजासारखंच सोय करतात. बिरादार साऊंड सिस्टम हानेगाव आणि मंडप दत्ता मंडप हानेगाव, त्यांच्यासाठी एकदा आपण मोठ्यानं टाळ्यानं वाजवून स्वागत करू.
Thank you so much.
आणि सतत आणि यांनी आपल्याला असं सहकार्य करावं. आणि शेवटची चाल होईल आणि मग काल्याचा प्रसाद घेऊन जा, प्रसाद घेऊन जा, जेवण करून जा, असं सर्वांना विनंती आहे.
Thank you so much.
म्हणा मास्तर सांगा.
इकडे सांगा, इकडे सांगा ना, दोन्ही इकडे सांगा, तुमच्या मनात.
चाल सांगा विनेकरी.
हा म्हणा लादी म्हणा. इथं आणून ठेवा बेटा.
तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे। बाळकृष्ण नंदागरे.
बाळकृष्ण नंदा घरी घरी बाळकृष्ण नंदा बाळकृष्ण नंदा घरी बाळकृष्ण नंदा घरी बाळकृष्ण नंदा घरी बाळकृष्ण नंदा घरी
हॅलो, ओमप्रकाश पाटील महाराजांना आहेर आणले आहेत, तरी तिने येऊन महाराज आहेर करावं.
विनेकरी घेऊ तिथं. येणेकरी घेऊ तिथं.
जय विठ्ठल झालं नाही, असं उभं करा. देतो की नंतर, हातावर घ्या, तिथे जाऊन लिहून येतो मध्ये. तुम्ही असू द्या, नाही तिथे जाऊन लिहून येतो. तुम्ही द्या माझ्या हातावर, असू द्या पटेल. हां द्या द्या, हां चढवा. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. साधे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संते, नव्हे अंग बहुत युक्ती, नव्हे हा उपदेश तुमचे बडबडिलो विशेष. तुमचे कृपेचे पोषणे जन्मोजन्मी तुका म्हणे विठ्ठल जय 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 विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल. बोला पुंडलिक ज्ञानदेव तुकाराम.
हा कंठी धरला कृष्ण मने अवघा जने प्रकाश।
काला वाटो एकामेका वैष्णवने का संभ्रम।
वाकोलिया
वैष्णवने का संभ्रम।
तुका म्हणे मंडळी आम्ही बळे वीरगाडे।
काला वाटो एकामेका वैष्णवने का संभ्रम। विठ्ठल जय जय विठ्ठल। जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
हॅलो, महिन्याचे वारकरी, महिन्याचे वारकरी पुढे या।
विठ्ठल जय जय विठ्ठल। जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल।
महिन्याचे वारकरी पुढे या। विठ्ठल जय
विठ्ठल
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल।
जय विठ्ठल
विठ्ठल।
विठ्ठल जय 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 विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय
टाळ वाजवा, टाळ वाजवा।
विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल। जय विठ्ठल जय जय विठ्ठल। जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय।
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय
विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल। जय विठ्ठल जय जय विठ्ठल। जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल। जय विठ्ठल जय जय विठ्ठल।
जय जय
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय
विठ्ठल।
जय विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल।
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल।
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय
विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल। जय विठ्ठल जय जय।
एक बोलण्याच्या ओघामध्ये सूचना राहून गेले. मी सगळ्याचं कौतुक केलं, पण खरं मेन म्हणजे आमचं विनेकरी असते बरं का. हो, जनुमानाचं म्हणजे काय आपले समजून मी म्हणजे म्हणजे बोलण्याच्या ओघामध्ये राहून गेलं, तरी माफी असावी. आमचे जनुमान.
ते बी बंद पडले.
हा बोलिलेले रे वेडे वाकुडे उत्तरे
राक्षमा अपराध
तुम्ही सिद्ध
नाही.
उच्चारिला अधिकार आपुला. क्षमा अपराध
सिद्ध.
ज्ञानेश्वरा राखा पाया करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध। देव ज्ञानदेव
झाले तुझे धरिले चरण आता। जवया तुका जनार्दना सकळ देवा आदिदेवा महानंदा मानवा चक्रधरा विश्वंभरा
कृपाळू आदि केशवा सदाशिवा माझ्या विठ्ठलाचा भाविकासी
नामावली ते असावे
निदान
मागणी ते एक तुझ प्रचार
पाय पांडुरंगा
या संतांच्या हरी बोल श्री ज्ञानदेव तुकाराम.
सर्व भाविकांना म्हटलं कोणी जाऊ.